नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील गिरीनगर येथील केसकर कुटुंबातील मुलगा रवींद्र केसकर याचा पाण्यात बुडून पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला होता. परंतु हा अपघात नसून घातपात झाल्याचा संशय व्यक्त करत त्याच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी केसकर कुटुंबियाने तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवारपासून नांदगाव पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. रवींद्र मच्छिंद्र केसकर वय वर्ष एकोणवीस यात बेदम मारहाण करून जीवे मारून टाकले. त्यानंतर त्याचा मृतदेह पाण्यात फेकून देण्याची तक्रार केसकर कुटुंबाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रकरणी नांदगाव पोलिसांनी पाच संशयितांवर गुन्हे दाखल केले असून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. परंतु संशयितांना अटक होत नसल्याने केसकर कुटुंबाने अखेर आमरण उपोषण सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
मी पूजा मच्छिंद्र केसकर. माझा मुलगा रवींद्र मच्छिंद्र केसकर तो बकऱ्या चारण्यासाठी रानात गेला. यांनी काय केलं आणि काही नाही, माझ्या मुलाला मारून पाण्यात टाकून दिला. माझा करणारा मुलगा तेवढाच होता. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि त्यांना दोन महिन्यानंतर ते वारंवार आम्ही पोलिसांकडे गरके मारायचो. पोलीस नुसते उडवा आडवेचे कामं करायचे. जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो दोन महिन्यानंतर तेव्हा त्यांनी अटक केली. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्यांना कारवाई पाहिजे, सजा.
माझं नाव मच्छिंद्र केसकर. माझा मुलगा रवींद्र केसकर आहे. तो शेळ्या चारण्यासाठी जंगलात गेला होता. ते चार पाच मुलं मेंढ्या चारण्यासाठी जायला होते. तर रानात यांना त्याचं काय झालं आणि काय नाही, याला मारून पाण्यात टाकून दिलं. अ, त्याला दोन महिने होऊन गेले. तर मी सारखं वारंवार पोलीस स्टेशनला चकरा मारीत राहिलो. नाशिकला पण गेलो, मनमाडला पण गेलो. पण हे पोलीस साहेब हे उडाउडीच्या उत्तरं देत राहायचे मला, या हप्त्यात पाहू, पुढच्या हप्त्यात पाहू, असं करीत करीत मी हा मग शेवटी काल उपोषणाला बसलो तेव्हा त्याच्या चार जणांना अटक केली. तर अजून एक जण नाही होईल अटक. तर यांच्यावर C B I चौकशी झाली पाहिजे आणि यांना पद्धतशीर काय कारवाई झाली पाहिजे. मला न्याय भेटला पाहिजे.